Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर आजही वाहतूक कोंडीचा सामना वाहन चालकांना करावा लागत आहे. मात्र वाहन चालकांना दिलासा देणारी बातमी अशी आहे की ठाणे ते घोडबंदर रोडवरील गायमुख येथील रस्ता दुरुस्तीचं काम आज सकाळी सात वाजता पूर्ण झालं आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी लवकरच संपेल. मात्र काल रात्रीपासून असलेली ट्रॅफिक लोडमुळे वाहतूक सुरळीत होण्यास आजचा दिवस लागू शकतो. आजच्या वाहतूक कोंडीचा फटका पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री गणेश नाईक यांनाही बसला. त्यांचा ताफा हा रॉंग साईडने पालघरच्या दिशेने निघाला होता. आज नाईक यांची पालघर जिल्हा नियोजन समितीची बैठक पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात आहे. त्यासाठी ते पालघरच्या दिशेने निघाले होते.
गेले काही दिवस अहमदाबाद मुंबई हायवेवर जी हेवी ट्रॅफिक आहे, त्या ट्रॅफिकमुळे लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे एक प्रकारे आणि लोकांना म्हणजे आपला मार्गक्रमण करण्यासाठी एकाच स्पॉटला चार चार ते पाच पाच तास लागत आहेत किंवा त्याहून अधिक लागत आहेत. आज मी सकाळी भिवंडीच्या दिशेने जात होतो तर समोरून पालकमंत्र्यांचा ताफा येत होता, पालकमंत्री गणेश नाईक यांचा. मला वाटलं गणेश नाईक गाडीतून उतरून ती ट्रॅफिक क्लिअर करतील, पण काहीतरी झालंच उलट. हे म्हणजे ह्यांनी रॉंग साईड येऊन येऊन त्यांच्यासाठी ट्रॅफिक क्लिअर करत होते, नागरिकांसाठी नाही. हे पालकमंत्री आहेत की कोण आहेत देव जाणे.